नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विट्यातील सर्व डॉक्टर आणि फार्मासिस्ट उतरले रस्त्यावर. विटा शहरातील विटा मेडिकल असोसिएशन, निमा संघटना, लॅबोरेटरी असोसिएशन आणि केमिस्ट असोसिएशन यांनी आज संध्याकाळी कॅन्डल मार्च काढून घडलेल्या दुःखद घटनेचा निषेध केला आहे. पश्चिम बंगालमधील कलकत्ता येथे काही दिवसांपूर्वी आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये पदवीचे शिक्षण घेणाऱ्या प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीवर बलात्कार करून तिची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ Indian medical association, medical association, Nima संघटना, विटा लॅबोरेटरी असोसिएशन यांच्या वतीने आज विट्यातील क्रांतिसिंह नाना पाटील चौकापासून कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी महिला भगिनीही या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कॅन्डल मार्च क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून शकून फीड्स तसेच चौंडेश्वरी मंदिर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर या मृत्युमुखी पडलेल्या प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे शनिवार म्हणजेच उद्या सकाळी सहा वाजल्यापासून रविवारी सकाळी सहा वाजेपर्यंत इंडियन मेडिकल असोसिएशनने या घटनेच्या निषेधार्थ बंद पाळण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये सर्व देशव्यापी वैद्यकीय शास्त्राच्या आस्थापना व त्यातील कर्मचारी हेही बंदमध्ये सहभागी असणार आहेत. मात्र अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात येणार आहेत. या बंदमध्ये विटा येथील सर्व मेडिकल असोसिएशन, निमा संघटना, लॅबोरेटरी असोसिएशन आणि केमिस्ट असोसिएशन सहभागी होणार आहे. घडलेल्या घटनेचा निषेध करताना काही डॉक्टर आणि महिला भगिनी.
डॉक्टर रामचंद्र नलवडे, विटा मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष. आज या ठिकाणी कलकत्ता येथे जो पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टरवर मनुष्य अत्याचार झालेला आहे, बलात्कार होऊन त्याचा खून झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून आपण आम्ही विटा medical association, Indian medical association Vita branch, तसेच पॅरामेडिकल पॅथॉलॉजी लॅबोरेटरी विटा आणि निमा संघटना आणि केमिस्ट असोसिएशन विटा यांच्यामार्फत आज आम्ही मूक मोर्चा आणि कॅन्डल मोर्चा आज काढलेला आहे. तर ही जी काय घटना घडलेली आहे ही सर्वसामान्य माणसांना माहिती नाही, त्यामुळे थोडीशी माहिती द्यावीशी वाटते. ती मुलगी जी आहे, डॉक्टर मुलगी, ती सेकंड इयरला पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण घेत होती. तिच्यावर तिथं एका खोलीमध्ये नेऊन खूप मारहाण करून अमानुषपणे तिच्यावर बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे. तर त्या सगळ्याचा निषेध म्हणून आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे.
त्यातर्फे आम्ही प्रशासनास असं निर्देशित आणू इच्छितो की हा जो अमानुष आणि पाशवी अत्याचार रेसिडेंट डॉक्टरवर झालेला आहे. तिथंच झालेला आहे, तसं बाकी ठिकाणी सुद्धा होत असते, पण प्रशासन यामध्ये जास्त लक्ष न घालता दडपादडपीचा प्रकार होऊ पाहत आहे. तर असा प्रकार न होता यात जस्टिस मिळाला पाहिजे आणि इथून पुढं सुद्धा डॉक्टर्स जे लोकांची सेवा करण्यासाठी रात्रंदिवस काम करत असतात त्यांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. तर ऑल इंडिया मेडिकल असोसिएशनच्या वतीने ऑल ओव्हर इंडिया म्हणजे राष्ट्रव्यापी बंद पुकारण्यात आलेला आहे. तो बंद उद्या सकाळी शनिवारी सहा वाजल्यापासून रविवारी सकाळी सहापर्यंत चालू राहील. या काळात फक्त अत्यावश्यक सेवा पुरवल्या जातील, तसेच मेडिकल शॉपसुद्धा अत्यावश्यक सेवेसाठी उघडी राहतील.
डॉक्टरांनी मोर्चा काढला. ती मुलगी एक डॉक्टर होती, कुणाची तर मुलगी होती, ती बहीण होती. तिचे आई वडील डॉक्टर नव्हते किंवा तिच्यावर अत्याचार करणारे हे सुद्धा डॉक्टर नव्हते. हे सगळे समाजातले सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी होती. त्यामुळं फक्त हा डॉक्टरांचा विषय नाही तर हा पूर्ण समाजाचा विषय आहे. प्रशासन काय करतं काय नाही करत नाही ह्याच्यावर विशेष दबाव हा समाजाचा आला पाहिजे. डॉक्टरांनीच फक्त ह्याबद्दल निषेध व्यक्त करून चालणार नाही, तर संपूर्ण आपल्या समाजाला माझी विनंती आहे की त्यांना जसं जसं शक्य आहे त्या त्या प्रमाणात त्यांनी या गोष्टीचा निषेध करावा. डॉ.
जे महिला ट्रेनी डॉक्टरवर जो अत्याचार झाला व तिची हत्या करण्यात आली त्याबद्दल आम्ही हा निषेध मोर्चा काढत आहोत. अशा घटना वारंवार घडतात. प्रत्येक वेळेस प्रत्येक सोशल मीडियामधून, वर्तमानपत्रातून याला विरोध केला जातो. अशा गोष्टी अशा न घडतात, त्यांना पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. अशा नराधमांना शिक्षा ही झालीच पाहिजे की ज्याने प्रत्येक वेळेस म्हणजे जर आम्ही आमच्या कामाच्या ठिकाणी सेफ नाही आहोत तर मग आम्ही सेफ कुठे आहोत? आम्ही काय फक्त चार भिंतीतच राहायचं का? असं नाही झालं पाहिजे. शिक्षा ही त्या नराधमांना झालीच पाहिजे आणि भर चौकात झाली पाहिजे. म्हणतो we want justice, आम्हाला न्याय द्या.
यांच्या मार्फत आज आम्ही हा कॅन्डल मार्च काढत आहोत. कोलकाता येथे जी एक प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिलेवरती जो अत्याचार झाला आणि तिचा जो अमानुष खून झाला त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत. अतिशय दुःखदायक आणि निषेध करण्यासारखीच ही गोष्ट आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.